नमस्कार मित्रांनो, आज आपण Tejashree Pradhan यांचा नवरा कोण आहे आणि तो काय काम करतो याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर Tejashree Pradhan यांचा जन्म 2 जून 1988 मुंबई येथे झाला. Tejashree Pradhan ही एक मराठी अभिनेत्री आहे. Tejashree Pradhan मराठी चित्रपटामध्ये आणि मराठी मालिकामध्ये काम करते. ती मूळची डोंबिवलीची असून तिने ह्या गोजिरवाण्या घरात या मालिकाद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. झी मराठीवरील होणार सून मी ह्या घरची या सुपरहिट झालेल्या मालिकामध्ये केलेल्या जान्हवीच्या भूमिकेमुळे तेजश्रीला अमाप लोकप्रियता मिळाली आहे. Tejashree Pradhan हिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर Tejashree Pradhan यांच्या नवऱ्याचं नाव आहे Shashank Ketkar. Shashank Ketkar हा एक मराठी अभिनेता आहे. त्याने अनेक मराठी मालिका आणि चित्रपटामध्ये काम केले आहे. पण हा होणार सून मी या घरची या मालिकेमुळे ओळखला जातो. तेजश्री प्रधानने Shashank Ketkar सोबत लग्न करून त्यांचा एक वर्षानंतर घटस्फोट झाला आणि त्यांनी दुसरे लग्न केले आणि आपण त्यांच्या दुसऱ्या लग्नाविषयी दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला Tejashree Pradhan आणि Shashank Ketkar यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.